नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का लोकसभा आणि राज्यसभा यामध्ये काय फरक आहे? चला तर बघूया. लोकसभा ही भारताची खालील सभा आहे, तर राज्यसभा ही भारताची वरची सभा मानली जाते. लोकसभा एकोणावीसशे बावन्नमध्ये स्थापन झाली आणि राज्यसभा सुद्धा त्याच वर्षी अस्तित्वात आली. लोकसभेमध्ये कमाल पाचशे बावन्न सदस्य असू शकतात, ज्यापैकी सध्या पाचशे पंचेचाळीस सदस्य आहेत. राज्यसभेमध्ये कमाल दोनशे पन्नास सदस्य असतात आणि सध्या अंदाजे दोनशे पंचेचाळीस सदस्य कार्यरत आहेत. लोकसभा सदस्य हे थेट जनतेतून निवडले जातात, म्हणजेच आपण मतदान करून निवडतो, तर राज्यसभा सदस्य हे राज्याच्या विधिमंडळातून अप्रत्यक्षपणे निवडले जातात. लोकसभेचा कार्यकाल पाच वर्षांचा असतो, पण ती आधीही बरखास्त होऊ शकते. राज्यसभा ही कायमस्वरूपी असते, पण प्रत्येक दोन वर्षांनी तिचे एक ते तीन सदस्य निवृत्त होतात. दोन्ही सभागृहांना विधेयक, चर्चासत्र, प्रश्नोत्तर अशा अनेक गोष्टींसाठी अधिकार आहेत. पण लक्षात ठेवा, आर्थिक विधेयक फक्त लोकसभेत मांडले जाऊ शकते. थोडक्यात, लोकसभा ही जनतेचे प्रतिनिधित्व करते, तर राज्यसभा ही राज्यांचे. अशाच माहितीपूर्ण शॉर्टसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.